अहो फुल्यानी जर का शिकवले नसते सावित्री माईला, फुल्यानी जर का शिकवले नसते सावित्री माईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. फुल्याने जर का शिकवले नसते सावित्री माईला, फुल्याने जर का शिकवले नसते सावित्री माईला, फुल्याने जर का शिकवले नसते सावित्री माईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुख.